संविधान जिंदाबाद, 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 संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतिकृतीची विटंबना काही दिवसापूर्वी परभणी शहरामध्ये झाली आणि त्याचे पडसाद परभणी शहरामध्ये उमटले. त्याच्यामध्ये आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरले. रस्त्यावर उतरल्याच्या नंतर काही प्रमाणामध्ये हिंसाचार झाला. हिंसाचाराच्या नंतर पोलीस प्रशासन सतर्क झालं आणि त्यांनी जेवढ्या दलित वस्त्या आहेत, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वस्त्या आहेत, त्याच्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करायला सुरुवात केली आणि याच्यामधून सूर्यवंशी नावाच्या एका आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. ही एक दुर्दैवी घटना आहे. याच्यापूर्वी अशा घटना घडलेल्या आहेत, विटंबना झालेल्या आहेत, परंतु या माध्यमातून ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासन दबाव टाकत आहे, आंबेडकरी चळवळीतल्या उच्च शिक्षित तरुणांवर गुन्हे दाखल करत आहे, कुठलेही पुरावे नसताना त्यांच्यावर अटक होत आहे, याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज Maharashtra बंदमध्ये सामील आहोत. आणि याच्यामधून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आम्ही संविधान प्रेमी लोक आहोत, संविधानाला मानणारे लोक आहोत, हिंसा आम्हाला मान्य नाही, अहिंसेला मानणारे आम्ही मंडळी आहोत. परंतु अशा पद्धतीने जर आम्हाला कुठं आमच्या भावना दाबण्याचा प्रयत्न करण्यात येत असेल, संविधान हे भारताचं एक मोठं प्रतीक आहे, याला जर मोडतोड करण्याचा प्रयत्न होत असेल आणि आरोपीला अटक करण्याच्या ऐवजी त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या ऐवजी त्याला मनोरुग्ण म्हणून पहिल्यांदाच घोषित करण्यात येत असेल, याचा निषेध आम्ही संविधान मानणारे लोक करत आहोत. आणि याचाच म्हणून आज बीड जिल्ह्यामध्ये, बीड शहरामध्ये शांततेच्या मार्गानं आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांना आवाहन करून आज बीड शहर बंद केलेलं आहे.
न्याय मागण्यासाठी जे आंबेडकरी जनता रस्त्यावर आली त्या जनतेला पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी अमानुषपणे मारहाण केलेली आहे. त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक आंबेडकरी तरुण त्या पोलीस कस्टडीमध्ये मरण पावलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा बीडच्या वतीने आम्ही सुरुवातीला निषेध करतो आणि संपूर्ण Maharashtra मध्ये बंद ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच निमित्ताने बीडमध्ये सुद्धा अतिशय शांततेत बंद ठेवलेला आहे. सर्व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. पोलीस प्रशासनाने सुद्धा आम्हाला मदत केलेली आहे. सर्व बीड आज या ठिकाणी स्वयंस्फूर्त लोकांनी बंद ठेवलेला आहे. संपूर्ण जेवढ्या काही घटना घडल्या त्या घटनेचा आम्ही बीडवासी या ठिकाणी निषेध करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जे कोणी दोषी आहेत, मग महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना करणारे असो किंवा त्या ठिकाणी गैरमार्गाने जाती धर्मामध्ये ते निर्माण करणाऱ्या घटना घडवणारे लोक असो, यांच्यावर कडक कारवाई प्रशासनाने केली पाहिजे. कोणत्याही राजकीय हस्तक्षेप कोणी करत असेल तर पोलिसांनी त्यांना न जुमानता आपला कायदेशीररित्या कारवाई या ठिकाणी करावी असे मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने म्हणतो. ठीक आहे, धन्यवाद.
आज रोजी दलित आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते यांच्या मार्फतीने पेठबीड हद्दीमध्ये या ठिकाणी निदर्शने करण्यात आलेली आहे. सदर निदर्शन बंदोबस्त आम्ही योग्य प्रकारे नेमलेला आहे आणि या ठिकाणी शांतता आहे. सदरचे जी काही घटना झालेली आहे त्याची योग्य चौकशी चालू आहे त्या ठिकाणी. तर मी जनतेला एवढंच आव्हान करेल की सगळ्यांनी शांतता बाळगावी, कुठे काही अनुचित प्रकार करू नये. सर्व जे काय आहे ते कायद्यानुसार सर्व गोष्टी होणार आहेत.